फेब्रुवारी 2024ची लागवड आहे आणि ही आहे फुले ऊस 15012. तर ह्याला आता तुरे फुटायला चालू झालेली आहे. तर ही जी व्हरायटी आहे, तर हिचा जो काही फिमेल पॅरेंट आहे तो COM 265 आणि मेल पॅरेंट आहे CO 8600 आपलं 94008. तर ओळखुना काय काय आहेत? तर हे जे लीप शीत आहे ना, तर इथं हे ग्रीन कलर असतं बऱ्यापैकी आतमध्ये जर आपण पाहिलं तर, आणि उन्हाला एक्सपोज झालं तर अशा पद्धतीनं पर्पल कलरचं होतं आहे. दुसरा विषय, ह्याचा जो काही ड्युलॅप आहे तर थोडासा <clears throat> असा ह्या पिवळसर रंगाचा अशा पद्धतीनं तो दिसतो. आणखीन एक महत्त्वाचा विषय, ह्याला काटे शक्यतो नगण्यच आहेत असं म्हणायला हरकत नाही. अत्यंत कमी काटे असतात ड्युलॅपवर, आपल्या ह्याच्यावर लीपशीतवर. दुसरं महत्त्वाचं, ह्याचा जो काही कान आहे, कान असतो ह्याला अशा पद्धतीने एकदम मीडियम कान आहे, अशा पद्धतीने एकदम लहान असा कान असतो ह्याला. हां हां आणि महत्त्वाचा विषय जो काही आहे तर ह्याच्यामध्ये म्हणजे आता इथंही नाही आहे, पण 265चा क्रॉस असल्याकारणानं हा तांबेरा रोगाला जो आहे तो बळी पडणारी जात आहे. कडच्या ह्यानं उन्हा म्हणजे हे जर झालं, एक्सपोज झालं तर अशा पद्धतीनं पांगशा मात्र जे आहे ते याला फुटतात. हे अशा पद्धतीनं पांगशा फुटतात. बऱ्यापैकी वॅक्सी लेअर जो आहे तो ह्याच्यावर आपल्याला निदर्शनास येतो. पानाची जी आहे ती रुंदी चांगली आहे, मोठी रुंदी आहे.
उत्पादन आहे हेक्टरी 130 टन उत्पादन सुरूच आहे.
कांडे जे आहे ते मीडियम आणि जाडसर असे याचे कांडे आहेत.
54 आहे आणि अडताळीचे 164 आहे. आणि साखर उतारा जर म्हणाल तर सुरूचा 14.36 आहे, पूर्वांगामीचा 14.18 आहे आणि
फुटवेची संख्या 6-7 ह्याच्यावर येत नाही. तर इथे हे पाडेगाव संशोधन केंद्राचे साहेब माहिती देत आहे.
12, 14, 16 असा आहे. त्यानंतर दुसरा बेनिफिट एक असा आहे की याची पाचट जी आहे म्हणजे पाचट धरून राहत नाही, अशी लूज होते एकदम, म्हणजे तोडणाऱ्याला एकदम सोयीस्कर आहे. त्याचं फ्लावरिंग आहे 5-10% 5 फ्लावरिंग आहे, 100% फ्लावरिंग नाही. तर ह्या अशी एक जात चांगली आहे 15012, खोडव्याला चांगले आहे, त्यानंतर त्या प्लॅन्टकेनला बी चांगले आहे.
फुटवे वाढीच्या अनुषंगानं काय करायला पाहिजे, म्हणजे फुटवे कमी असल्यामुळं लागवड करताना काय काळजी घ्यावी?
आता याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, काही व्हरायटीचं जेनेटिकल कॅरेक्टर सुद्धा असू शकतं. याच्यामध्ये 265, 8602, 13007 ह्याचं ऑलरेडी ही फुटवे भरपूर प्रमाणात आहे. काय हे जे व्हरायट्या दुसऱ्या आहेत 15012 आहेत, त्यानंतर 1500 आहे, या व्हरायटीमध्ये थोडंसं फुटवे कमी आहे.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये तुम्ही नाचणीचं नियोजन, त्याला स्प्रेइंग, त्याला खताचे डोसेस, हे जर मॅनेजमेंट तुमचं वेळेवर जर असेल तर तुमचं यील्ड याला काहीच अडचण नाही. त्याचं उत्पादन घेता येतं असतं एका ऊसामध्ये.
एका ऊसाचं वजन जवळपास 2-2.5 किलो भरतंय. बरं, आता हे जमीन जी आहे हलकी, भारी, मध्यम, तर कुठल्या जमिनीला चांगली आहे ही आता? आणि पाण्याच्या बाबतीत एखाद्या ठिकाणी वॉटर लॉगिंग जर कंडिशन असेल, म्हणजे ओढा गेला आणि तिथं सारखं पाणी साचून राहतंय किंवा चोपणार जमीन आहे, अशा परिस्थितीत ही व्हरायटी आहे का म्हणजे सक्षम येण्याचं?
नाही, चोपन्न जमिनीमध्ये एक नंबर, काय अडचण नाही.
बर.
ब्लॅक सॉईल याला चांगले आहे, क्षारयुक्त जमिनीमध्ये चांगलीच वाढ होते.
बर. आणि 86-032ला जसं आपण म्हणजे जो काही ठरलेला डोस आहे विद्यापीठाचा 25% जास्त, तर ह्याचं काही तसं काही हे आहे का रिकमेंडेशन?
हा. नाही, ह्याचा रेग्युलरच डोस आहे आपला 8 जो आहे 400 71 71, त्यानंतर पूर्वांगामीचा 340 71 71 250, त्यानंतर सुरूचा 250 115 115 जो डोस आहे त्याला एक्स्ट्रा डोस वगैरे देण्याची काय कारण नाही.
जो हां हां 340. होय. बर. आणि म्हणजे इतर म्हणजे 13007च्या कम्पॅरेटिव्ह हिला तुरा जो आहे तो लवकर येतो?
नाही, 13007ला फ्लावरिंगच येत नाही.
येत नाही.
नाही. आणि 15012ला स्पार्क फ्लावरिंग आहे, साधारणपणे 5-10% तुरा येऊ शकतो ज्या ठिकाणी.
बर. आणि दशी?
हा, दशी थोड्या प्रमाणात थोडीशी आहे, दशी थोडी.
दशी पडते. ओके. गवताळवाढीसाठी काय म्हणजे समजा एखादं बेटाड दिसलं तर काय काळजी घ्यावी, कशा पद्धतीनं नियोजन करावं?
आता याच्यामध्ये गवताळवाडीचं जर तुम्हाला हे करायचं असेल तर गवताळवाडीची बेटे उकरून तुम्ही त्यांना ॲब्सेस केली पाहिजे, स्प्रेइंग केले पाहिजे आणि निरोगी ऊस वापरले पाहिजे.
बर बर.
संशोधन केंद्रावरती ज्या ठिकाणी चांगले बेन आहे त्या ठिकाणी.
आता हे जे आहे मूलभूत बेन आहे काय?
हो, मूलभूत बेन आहे.
मूलभूतचं मग आता हे शेतकऱ्यांना नेऊन लागवड केल्याच्या नंतर ते पायाभूत होणार तिथं, आणि पुन्हा पायाभूत झाल्याच्या नंतर ते सर्टिफाईड होणार पुढं नंतर तिसऱ्या वर्षी ना. तर मग ते तिथून पुढं किती वर्ष वापरावं ते बेनं?
नाही, तुम्ही इथून नेल्यानंतर साधारणपणे 3 ते 4 वर्ष बेणं वापरायचे. 3 ते 4 वर्षानंतर बेणं हे तुम्ही बदलायचे.
4 वर्षाच्या नंतर बेनं बदलायचं.
3 ते 4 वर्षांनी बदलायचे.
ओके.